नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुण्याला जायचं म्हणले की ना रात्रीच कपडे पॅक करून ठेवले आणि सकाळी 10:30 वाजता आम्ही पुण्याला निघालो. ही आमच्या गावातली पांदीतली वाट. आणि हा भीमा नदीवरचा साकव म्हणजेच पूल. थोडीशी आणलेली चपाती माशांना टाकून नदीला वंदन करून पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. प्रवास म्हटलं की पेट्रोल आलंच. पेट्रोल भरलं आणि पुढे निघालो. नंतर भिगवणमध्ये आल्यानंतर लेकीला चप्पल घ्यायची होती आणि दोन चार जोड बघून तिने हा सँडल सिलेक्ट केला आणि पुढे आम्ही फळांच्या दुकानावरती गेलो. तिथे मी नारळ पाणी पिली आणि थोडीशी फळं घेतली आणि परत निघालो पुढच्या प्रवासाला. त्यावेळेस लेक मला शिकवत होते की बॅक कॅमेराने शूट करत जा म्हणून. फायनली पोहोचलो. राहते मग इथं मम्मीला सोडून खरंच काय. शेवटी लेक सासरी जावं अगर पुण्याला, आईचे डोळे ओले तर होणारच. शेवटी लेकीशिवाय आई अपूर्णच असते. पुढे आम्हाला गाडीवरती स्वामींचा लोगो दिसला, त्याच्यावर लिहिलेलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघून खूप समाधान वाटलं. स्वामींना वंदन केलं आणि महाभारती मिसळमध्ये गेलो. तिथे यांनी मेंदूवडा घेतला दोघांनी आणि परत पुढे गेल्यानंतर के के पेढामधून लस्सी घेतली प्यायला, मला उपवास असल्यामुळं. आणि हा परतीच्या प्रवासातला भीमा नदीवरचा शूट आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.